हे आता रताळीचं आहे, ह्या साईडला लागले. हा हिरवा माठ आणि साईडला लावलेला आहे हा मका लावला आहे त्यांनी पूर्ण असा हा लाईनशीर.
आहे.
कोथिंबीर, कोथिंबीर पण आहे बघा छोटी.
हा पान आमच्या पानावर.
का मित्रांनो, कोकणचा राजा 1882 यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण दापोली शहरात आहे आणि ताडीलला. तर ह्या साईडला सुरेश मामाचा पूर्ण असं बोलतो ना की मळे आहे आणि भात शेती झालेली होती. तर त्यामध्ये भात शेती झाल्याच्या नंतरला काय काय लागवड केली जाते तर हे आपण आता बघूया. हे आता रताळीचं आहे, ह्या साईडला लागलेली. काय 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 हे रताळी आहे ना,
हे पाला होतं सुकलं सुकलं की येणार खाली.
आली असतील का रताळी?
हे मके बघ सगळे.
ही रताळीच आहे.
मका खाली.
मका साईडला मका लावलाय ना, इकडं मधून चालेल, मग पाणी सुकच आहे असं पण.
पाणी.
हे कसलं आहे रे?
हिरवा माठ.
ही पालेभाजी मध्ये पालक आहे, मुळा आहे.
नाही, मुळा मुळा मुळा.
अच्छा, हा मुळ्याचा आहे बघा. हे मुळ्याचं आहे, छोटे छोटे रोपटे. आणि हे हिरवा माठ आहे, हा हिरवा माठ. आणि साईडला लावलेला आहे हा मका लावला आहे त्यांनी पूर्ण असा हा लाईनशीर.
हो, हे असं लावलेलं आहे.
चल पुढे. आणि हे रताळीचं आहे. हे ते बाकीचे जे वरच्या साईडला लावले हिरवे ते पूर्ण रताळीचं आहे. मुळ्याचं पण आहे. मुळ्या म्हणजे आत्ताशी तयार होतात आहे हे सगळं. हे काय?
हा, ही कोथिंबीर आहे.
कोथिंबीर, कोथिंबीर पण आहे बघा.
आली नाही वर.
अजून नाही आली आहे ना छोटी.
हा पान आमच्या पानावर.
हा, या पानावर आत्ताशी छोटी छोटीशी उगवली आहे. म्हणजे ह्या साईडला हा पूर्ण पट्टा हा तीन याचा आहे, तो कोथिंबीरचा आहे. त्याच्यानंतरला हा हिरवा माठ आहे आणि मध्ये जे लावलेले आहे ते सगळे मुळं आहे. आणि ही वांगी आहे ना रे, ही वांग्याची आहे. हे बघा, हे सगळं वांगे आहे. म्हणजे आत्ताच जास्त लावलेलं आहे, अजून महिना जाईल. आणि मुळामध्ये तयार झाला की काय रे,
मुळा तयार झाला. मुळा तयार झाला.
बारका झालाय ना. हे बघा, ह्या साईडला जे छोटे छोटे आहे ते बारके मुळेचं.
गावठी.
आपण आतमध्ये नका जाऊया, कारण का इथे पूर्ण त्यांनी छोटी छोटी म्हणजे असं आहे कोथिंबीर वगैरे असं पेरलेलं आहे, त्याच्यामुळे ते खराब होण्याचे चान्सेस होतील, म्हणजे सगळं पायाखाली येते.
राम तिकडे ते दिसलं.
हां, तो निखिल तिकडे गेलाय, तो बोलतो तिकडनं बघ, इकडनं पण तेच दिसणार आहे, तिकडनं पण तेच दिसणार आहे. अरे हा मिरची आहे, चल तिथे मिरची आहे, त्याला मिरच्या दिसले कुठेतरी. तर असाच एक विनोदाचा एक भाग आहे असा एक केला. म्हणजे कसं हसत खेळत राहिला, असे मित्र असतात आपली, हसत खेळत राहतो आम्ही सगळेजण इकडे. ह्या साईडला बघा, म्हणजे एका साईडला जास्त हे झालेलं आहे.
झालं तयार झालं.
कुठे आहे मिरची?
ही बघ.
हां, या साईडला मिरचीच लावले. छोटे छोटेच रोपटे ना अजून, आताची येतील. महिना होईल ना रे? महिना दीड महिना लागेल का?
ही वांगी.
महिना लागेल. आणि ह्या साईडला मका हा जास्त हे झालेला आहे, म्हणजे उंच लागवड जास्त झालेली आहे या साईडनं. त्या साईडला थोडीशी कमी केलेली आहे. मला वाटतं आत्ता जस्ट लावलेली आहे, इकडची त्याच्या अगोदर लावून झालेली आहे, त्याच्यामुळे एवढी मोठी मोठी दिसतात आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघत असाल पूर्णपणे म्हणजे जे आता भाताची शेती झाल्याच्या नंतरला काही ठिकाणी पावटे वगैरे असे ठेवले, तर ह्या ठिकाणी कोथिंबीर, त्याच्यानंतरला मुळा आहे, त्याच्यानंतरला अजून वांगी ठेवली आहे आणि त्याच्यानंतर मिरचीचं असं काही ना काही लागवड आपल्या कोकणामध्ये केली जाते. तर त्याच्यातलाच हा एक भाग आहे. आमच्या सुरेश मामा हे त्यांचा मळा आहे पूर्ण. आणि आपल्याला ईशान घेऊन आलेला आहे बघा. हा उभा आहे हा ईशान साडीच्या मागे. तर हा आपल्याला असं हे दाखवायला आलं. तर आता आपण बागेत फिरून झाल्याच्या नंतरला आपण आता खाडीवर जाऊया. खाडीवरचा एक राऊंड मारून घेऊया, कारण का 2 दिवसात आपण एकदा पण नाही आलो ह्या साईडला. कामाच्या ह्याच्यातच आपण होतो, थोडं काम होतं त्याच्यामुळे बिझी होतो खूप. तर संध्याकाळची वेळ आहे आणि खूप असा सुंदर हे बघा सूर्य पण गेला, मावळला, हळूहळू काळोख होईल पूर्णतः. त्याच्या अगोदर आपण जरा 5 मिनटं मस्तपैकी तिथे बसूया जरा वेळ. खाडीच्या साईडला तिथे ब्रिज आहे. मागून येते बंट्या पण आता आलाय. बंट्या आहे, आकाश आहे आणि ईशान आहे. चौघजण आता चाललो आहे. आवाज नाही कसला गाड्यांचा आवाज नाही कसला, एकदम शांत, फक्त पक्ष्यांचा किळबिळाट आहे. मागच्या साईडला बघू शकता पूर्ण. या साईडला पण शेती थोडीशी बंद केलेली आहे, पूर्ण रान वाढलेलं आहे. आणि वरती बघा बगळे आपापल्या घरी जाते, म्हणजे परतीचा प्रवास. असं गावी बघायला भेटलं. खाली बघून चालायला लागतंय, कारण काय हे वर खाली आहे, त्याच्यामुळे काय पडायचे चान्सेस जास्त आहे. आणि हा पाला बोलता भांबुर्ड्याचा पाला, जो आपण पोपटीमध्ये यूज करतो तो हा बघा किती आलाय बघा. हा पूर्ण साईडला आलेला आहे ह्या साईडला. तर प्रत्येक ठिकाणी काय ना काय त्याची वेगवेगळी नावं पण असते.
मस्त थंड वारा, वारा सुटलेला एकदम. या साईडला चढूया धावत. पाणी सुकते म्हणजे ओढते आतासं भरती येऊन गेलेली आहे. खूप पाणी अजून नाही, ओढलंय पूर्ण. आता भरती लागेल. ह्या साईडला मासे पण दिसतात आहे खालच्या साईडला. अजून जाईल पाणी बहुतेक. ब्रिजच्या खाली बघूया काही मासे बिसे आहे का, दिसणार तर नाही तशी. हा संध्याकाळचा आणि मागच्या साईडला आपलं गाव आहे, म्हणजे जिथे आपण राहतो ती वाडी या साईडला. तर आता काही दिसणार नाही कारण का ऊन असतं तर इकडे तो पूर्ण तळपर्यंत दिसते. आता संध्याकाळची वेळ झाली आणि आता आपण परत जाऊया. आता व्हिडिओचा आता एंड करूया. आणि या साईडला प्रतीक आणि प्रीती पण आलेली आहे संध्याकाळच्या वेळेस. तसंही आम्ही संध्याकाळ झाली की असा ब्रिजवर येतो, इथे थोडंसं बरं वाटतं जरा, मन मोकळेपणाने असं, आणि शांतता असते सगळीकडे चारी साईडला. पाणी पूर्ण उतरलेलं आहे बघा. तर ही व्हिडिओ कशी वाटली आहे नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.